जय शंभो मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत 7. आपण निघालो आहोत ज्योतिर्लिंग दर्शनाला औंढा नागनाथला. आपण हिंगोलीमध्ये एंट्री केलेली आहे. आम्ही इथेच थांबलो होतो आणि त्याच्यानंतर ना आतमध्ये जाताना आम्हाला इतके व्हिडिओ नाही काढता आले. त्याच्यानंतर मी थोडा थोडा प्रयत्न केलेला आहे व्हिडिओ वगैरे काढायचा, पण नाही जमलं. आतमध्ये मोबाईल वगैरे काही अलाउड नव्हतं, सो मी बाहेरूनच थोडे थोडे व्हिडिओ काढलेले आहेत, तुम्ही पाहत असाल. त्याच्यानंतर ना मी आतमध्ये गेल्या. आतमध्ये जाताना एक व्हिडिओ काढला होता मुख्यद्वारचा, तो बाहेरूनच काढलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. थोडं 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 का होईना मी प्रयत्न केलेला आहे. आपण आत्ता स्टार्ट केलेला आहे, यूट्यूब चॅनल खोललेला आहे, सो मला इतकं नाही जमलेलं. हे पहा मंदिर, इतकं छोटं छोटं कोरीव काम आहे. आतमध्ये गेल्यावरती इतकं सुंदर असं आम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी येत होती. खूप सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. आमचं दर्शनसुद्धा खूप छान झालेलं आहे. पिंडीला हात वगैरे लावून झालेला आहे. इतकं छान वाटत होतं आतमध्ये गेल्यावरती आम्हाला. आणि अभिषेक वगैरे इतके छान छान आवाज वगैरे इतके कानावरती पडत होते. खूप सुंदर असं आतमध्ये वातावरण होतं, तिथून बाहेरच पडू वाटत नव्हतं. आम्ही इतकं छोटे छोटे व्हिडिओ कॅप्चर नाही केलेले, पण मला जसं होईल तसं मी व्हिडिओ काढलेले आहेत मंदिराचे वगैरे, तुम्ही पाहू शकता. प्रयत्न मी नक्कीच केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक अँड शेअर करा.